Hello everyone, मी मोनाली. तर जसं तुम्ही सर्वजण वाट पाहत होतात की पोलीस भरती कधी येणार आहे पुन्हा. आता सात आठ महिने आधीच एक पोलीस भरती झालेली होती, त्यानंतर आता कम्प्लिटली बघा एक वर्षही कंप्लीट नाही झालेला तरी सुद्धा अजून एक पोलीस भरती आलेली आहे. तर सर्वांना माहिती आहे की तुम्ही न्यूजमध्ये पाहिलं असेल की आचारसंहिता जी आहे दोन हजार चोवीस मध्ये जे काही इलेक्शन स्टार्ट होणार आहे त्याच्यामध्ये आता जे काही इलेक्शनच्या आधी भरती निघ काढल्या जातात, सर्वांना माहिती आहे इलेक्शन जेव्हा येतं तेव्हा काही ना काहीतरी गव्हर्नमेंटच्या एक्झाम किंवा पोस्ट निघत असतात. ठीक आहे, तर आता ही एक्झाम जी आहे ती आचारसंहिता सुरू होण्याच्या आधीच लागणार आहे किंवा आपण म्हणूयात की ही पोलीस भरती त्याच्या आधीच तुम्हाला फॉर्म जे काही फिलिंग डेट आहे ती त्या आधीच पब्लिश होणार आहे. ठीक आहे, तर बघा इथं न्यूजमध्ये तुम्हाला दिसत असेल ही एक नवीन अपडेट आहे तुमच्यासाठी. टोटल जागा किती असणार आहेत त्या सुद्धा आपण याच्यामध्ये बघूयात. ठीक आहे, तर नववर्षामध्ये राज्यात पोलीस भरतीला मुहूर्त सांगितलाय बघा, टोटल तेरा हजार जागा त्या भरणार आहेत. ठीक आहे, इथं क्लिअरली बघा सांगितले लोकसभा आचारसंहितेपूर्वी होणार घोषणा, म्हणजे दोन हजार चोवीसचं जे इलेक्शन जे आहे त्याची जी आचारसंहिता जी सुरू होणार आहे त्याच्या आधीच काय होणार आहे, तुम्हाला इथं पोलीस भरतीचे जे काही फॉर्म फिलिंग डेट आहे ती तुम्हाला मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर इथं क्लिअरली मी थोडंसं डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला सांगेल या न्यूज मध्ये काय दिलेलं आहे त्यांनी. तर इथं सांगितलंय राज्यात गृह विभागाच्या माध्यमातून नववर्षामध्ये तेरा हजार पदांची Navin police bharti होणार आहे. त्या दृष्टीने गृह विभागाने काय सांगितले, नियोजन सुरू पण केलेलं आहे. ठीक आहे, आणि जे कोणतं सात आठ महिने आधी जी काही पोलीस भरती झालेली होती त्याच त्या लोकांचं बघा प्रशिक्षण सुद्धा मार्च अखेर संपणार आहे. म्हणजे ते झाल्या ते पूर्ण होण्याआधीच तुमच्यासाठी नवीन भरती त्यांनी काढलेली आहे. तत्पूर्वी बघा सांगितले ते लोकसभेची आचारसंहिता जे की मी आधी सांगितलं तुम्हाला. ठीक आहे, पुढे बघा इथं पण क्लिअरली सांगितले बघा राज्याची लोकसंख्या वाढली आहे पण पोलीस ठाणे आणि पोलिसांचे जे मनुष्यबळ आहे ते कधीपासून बघा सत्तर वर्षापूर्वी जे काही आकृतीबंध होता त्यानुसारच मनुष्यबळ आहे. म्हणजे पोलीस जे खात्यामध्ये जे मनुष्यबळ आहे ते सत्तर वर्षापूर्वीच्या आकृतीबंधानुसारच अजूनही आहे. तर याच्यामध्ये बघा जे काही आपले गृह गृहमंत्री आहेत कोण, तर देवेंद्र फडणवीस, त्यांच्या नेतृत्वाखाली बघा जून महिन्यामध्ये राज्याच्या गृह विभागाचा नवीन आकृतीबंध त्यांनी तयार केलाय आणि त्याच्यामध्ये त्यांनी तेरा हजार जे पदांची भरती आहे ती काढलेली आहे. ठीक आहे, तर बघा इथं प्रत्येक शहर जिल्ह्याकडून वाढीव पोलीस ठाणे आणि मनुष्यबळांची मागणीचा प्रस्ताव मागवून घेतलाय त्यांनी. ठीक आहे, त्यानुसार त्यांनी सांगितले की नागपूरचे हिवाळी अधिवेशन जे आहे ते सतीश पाटील यांनी मांडलेल्या मुद्द्यावर गृहमंत्र्यांनी फडणवीस यांनी गृह विभागाचा बघा एकोणीसशे शहात्तरचा जो आकृतीबंध आहे तो नव्याने त्यांनी तयार केलाय. म्हणजे जे काही तुम पॉप्युलेशन आहे त्या पॉप्युलेशनवर तुम्हाला किती पोलीस खात्यामध्ये म्हणजे पोलीस पद जे काही आहेत ते तुमचे नवीन भरणार आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, पुढे अजून काय सांगितले बघा. आता इम्पॉर्टंट म्हणजे याच्यामध्ये काय, तर ही पोलीस पद जी काही आहेत रिक्त आहेत, किती एक्झॅक्टली पोलीस पद रिक्त आहेत हे कशा पद्धतीने तुम्हाला समजतं, तर इथे बघा इथे सांगितलंय राज्याच्या पोलीस दलामध्ये टोटल जे आहेत ते दोन लाख कॉन्स्टेबल आहेत, दोन लाख कॉन्स्टेबल आहेत. आणि दरवर्षी काय होतात ते अडीच ते तीन टक्के, ठीक आहे, अडीच ते तीन टक्के जे आहेत त्यांचं काय पोलीस जे आहेत, ठीक आहे, कॉन्स्टेबल असेल किंवा जी काही पदं आहेत ती काय होतात ते सेवानिवृत्त होत असतात. आणि त्यानंतर एक हजार जे काय आहेत, एक हजार पोलीस जे काही ते आहेत ते पदोन्नती होते त्यांची, म्हणजे पदोन्नती झालेली असते त्यांची. आणि काही जण जे आहेत ते स्वेच्छानिवृत्ती घेत असतात, म्हणजे स्वतःने ते निवृत्त होत असतात. काहींचा तर त्यामध्ये अपघात किंवा आजाराने त्यांचा मृत्यू होतो, ती काही जागा आहेत त्या जागा, या सगळ्यांचा जो काही टोटल काउंट आहे तो टोटल बघा, जसं वर्षाला त्यांनी सांगितले की सहा हजार पदे आहेत ते रिक्त होत असतात. मग असे टोटल जर त्यांनी बघितलं, आपल्याला ही न्यूज कोणी दिली तर खास अशी माहिती आपल्याला खास पथक विशेष प्रशिक्षण विभागाने ती माहिती आपल्याला दिलेली आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये टोटल दोन वर्षाचा त्यांचा काउंट आहे, तो दोन वर्षाचा काउंट त्यांनी सांगितलं की टोटल सोळा हजार पदे रिक्त असणार आहेत. सोळा हजार पदे म्हणजे तुमच्याकडे एक गोल्डन अपॉर्च्युनिटी असणार आहे. जे काही विद्यार्थी खूप वर्षापासून, चार पाच वर्ष असतील, काही जण काही महिन्यांपासून प्रिपरेशन करतायत, ठीक आहे, यांच्यासाठी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी असणार आहे. याच्यामध्ये टोटल तेरा हजार जागांसाठी जी भरती आहे त्याच्यामध्ये आपण प्रयत्न करायचा की आपल्याला एक जागा तर नक्कीच मिळाली पाहिजे. ठीक आहे, नुकतीच बघा भरती झालेली आहे, त्यांचं प्रशिक्षण मार्चच्या मार्चच्या एंड पर्यंत, ओके, मार्च एंडिंग पर्यंत त्यांचं प्रशिक्षण जे आहे ते पूर्ण होणार आहे, या ठिकाणी त्यांनी क्लिअरली सांगितले. ठीक आहे, आणि त्याच्या आधीच तुम्हाला फॉर्म फिलिंग डेट तुमची येणार आहे, म्हणजे नवं वर्ष म्हणजे आता जानेवारीमध्ये फर्स्ट वीक किंवा सेकंड वीक मध्ये तुम्हाला नक्की फॉर्म भरले जातील, तुमची फॉर्म फिलिंग डेट जी आहे ती सुरू होणार आहे. आता याच्यानंतर आपण बघूयात, ठीक आहे, बघा इथं अजून काय सांगितलंय, नवीन पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते. त्याच वेळी बघा वयोमर्यादा म्हणजे ज्यांचं एज लिमिट जे आहे, ठीक आहे, आता सर्वांना माहिती आहे ट्वेंटी सेवन, ठीक आहे, तुमचं एज जे आहे ते एज एज वरती जे कोणी कोणी लोक आहेत ज्यांनी अठ्ठावीस कंप्लीट झालंय, ठीक आहे, अठ्ठावीस पर्यंत I think तुम्ही फॉर्म फिल करू शकता, त्याच्यानंतर तुम्हाला काय चान्स नसणार आहे. त्यामुळे ही तुमच्यासाठी तेरा हजार जी काही पदांची तुम्हाला तेरा हजार जे टोटल पदे आहेत ते तुमच्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी असणार आहेत. सर्वांनी आपले हंड्रेड पर्सेंट देऊन तुम्ही काय करू शकता, ही पोस्ट मिळवू शकता. ठीक आहे, आता याच्या आधी बघा ते तेवीस हजार पोलिसांची काय भरती झालेली आहे, ठीक आहे, तरी सुद्धा त्यांना मनुष्यबळ कमी पडते, त्यामुळे ही अजून तेरा हजारांची भरती होती. ठीक आहे, आता पुढे आपण बघूयात. ठीक आहे, आता एक्झामच्या तुमची प्रोसेस कशी असणार आहे ते सुद्धा थोडक्यात आपण बघूयात. इथे तुम्हाला सर्वांना माहिती आहे पोलीस खात्यामध्ये कॉन्स्टेबल पदासाठी ही भरती होणार आहे. ओके, तर जे बघा इथे तुम्हाला दिले पद्धती जी पदनिहाय परीक्षा पद्धती आणि गुण सांगितलेत. तर सर्वांना माहिती आहे पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे आणि महिलांसाठी असतं आठशे मीटर धावणे. त्यानंतर त्याच्यासाठी तुम्हाला टोटल वीस गुण असतात. आणि बघा पुरुषांसाठीच काय सांगितले सोळाशे मीटर आणि काय शंभर मीटर धावणे, अजून गोळाफेक असतो, याला टोटल तुमचे जर काउंट केले तर पन्नास मार्क्स तुम्हाला मिळतात. ठीक आहे, आणि महिलांसाठी आठशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि त्याच्यासाठी तुम्हाला फक्त आठशे मीटर धावणे आणि शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक सुद्धा आहे, त्यासाठी टोटल पन्नास गुण आहेत तुम्हाला. ओके, तर आता लेखी चाचणी कशी होणार आहे, इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला एक्झाम मध्ये बघायला मिळेल की तुमची सुरुवातीला पहिल्यांदा जे होणार आहे ती मैदानी चाचणी होणार आहे पन्नास गुणांची आणि त्याच्यानंतर शंभर गुणांची तुमची लेखी चाचणी होणार आहे. जी मागची एक्झाम सात आठ महिन्यामध्ये आधी झाली आहे त्याच्यानुसार सेम हा पण क्रायटेरिया तुमचा असणार आहे. त्याच्यामध्ये बघा लेखी चाचणीमध्ये शंभर गुणांसाठी तुम्हाला सब्जेक्ट कोणते असणार आहेत, तर अंकगणित आहे एक, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान, त्याच्यामध्ये चालू घडामोडी जी के म्हणजेच तुम्हाला माहिती आहे, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी आहे, मराठी व्याकरण आहे. ठीक आहे, अंकगणित, सामान्य ज्ञान म्हणजे जी के, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण असणार आहे आणि मोटर वाहन चालवणे व वाहतूक यांच्यासाठी स्पेशल त्यांची एक टेस्ट असणार आहे. ठीक आहे, या गोष्टी तर त्यांना ग्राउंड सुद्धा असणार आहे, त्यांना लेखी सुद्धा असणार आहे आणि त्यांच्या त्याच्यानंतर त्यांना ड्रायव्हिंग टेस्ट सुद्धा असणार आहे. ठीक आहे, हे पोलीस चालक शिपाईसाठी आहे, म्हणजे त्यांना फक्त सोळाशे मीटर धावायचं आणि गोळाफेक असणार आहे, शंभर मीटर त्यांच्यासाठी नसणार आहे. ठीक आहे, महिलांसाठी ही सेम आठशे मीटर धावणे आणि गोळाफेक असेल, त्याच्यासाठी टोटल त्यांना पन्नास मार्क्स असणार आहेत. ठीक आहे, तर हे हा काही क्रायटेरिया आहे. आता पोलीस चालक जे आहेत त्यांच्यासाठी अजून काहीतरी इथं स्पेशल बघा दिलंय. चालक पदासाठी चाचणी कोणती बंधनकारक आहे, तर टेस्टवाली जी काही ड्रायव्हिंग टेस्ट आहे ती चाचणी तुमच्यासाठी बंधनकारक असणार आहे. बघा इथे सांगितले चालक पोलीस शिपाई पदासाठी शारीरिक व लेखी चाचणी झाल्यानंतर त्या उमेदवारांना पन्नास गुणांची कौशल्य चाचणी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. पदभरतीच्या गुणवत्ता यादीत ते गुण ग्राह्य ग्राह्य धरले जाणार आहेत. ठीक आहे, बाकीच्यांसाठी नाहीये पण जे काही वाहन चालक आहेत त्यांच्यासाठी ते इम्पॉर्टंट असणार आहे. ठीक आहे, पुढे बघा बघा हलके वाहन चालवणे व जीप प्रकारातील वाहने चालवण्यासाठी प्रत्येकी पंचवीस प्रात्यक्षिक चाचणी होईल. ठीक आहे, पंचवीस गुणांची प्रात्यक्षिक चाचणी होणार आहे. त्या बघा त्यात उत्तीर्ण होणे चालक पोलीस शिपाई पदाच्या उमे उमेदवारांना बंधनकारक असणार आहे. जे काही चालक आहेत त्यांच्यासाठीच ते फार इम्पॉर्टंट राहणार आहे. ठीक आहे, तर आपल्याकडे नवीन बॅच सुरू होणार आहे पोलीस भरतीसाठी खास, तर लवकरात लवकर बॅच आपल्याकडे जॉईन करून घ्या. सर्वांना माहिती आहे फक्त तेरा हजार जागा आहेत या वर्षी. बघा अजून एक वर्ष सुद्धा कंप्लीट झालेलं नाही. सर्वांना माहिती आहे एक वर्षानंतर तर पोलीस भरतीसाठी जागा निघतातच, हंड्रेड पर्सेंट निघतात. कारण आता तर तुम्हाला क्लिअरली समजलं असेल की दर वर्षाला किती जागा रिकाम्या होतात, तर सहा हजार जागा ज्या आहेत त्या रिकाम्या होतात. कशा पद्धतीने होतात ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. तर आपल्याकडे बॅच सुरू होतीये, याच्यामध्ये तुम्ही आपल्याकडे बॅच जॉईन करू शकता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या पोलीस भरती रिलेटेड ज्या काही अपडेट असतील किंवा जे काही इन्फॉर्मेशन असेल ती तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की शेअर करा. ठीक आहे, thank you.